नमस्ते, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण काय करणार आहे बघू शकता, इकडे सगळे कडधान्य डाळी घेतलेले आहे, तांदूळ जिरे वगैरे ही घेतलेलं आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी आपल्या चकलीसाठी भाजणी बनव बनवणार आहे. तर चकलीचे बरेच व्हिडिओ टाकलेले होते, पण चकली बनवलेली आहे पण भाजणी कशी बनवलेली आहे ते पण महत्वाचं आहे. भाजणी नीट केली तरच आपली चकली नीट होणार आहे. तर फक्त चकलीचे व्हिडिओ बरेच टाकलेले आहेत, नक्की बघा. चकली एकदम छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी बनवलेली आहे. तर त्या ही अशीच भाजणी बनवून मी ती चकली बनवलेली आहे. तर बघू शकताय बघा, चकली बनवण्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे. तर सर्वात आधी तर इकडे घेतलेला आहे मी तांदूळ घेतलेला आहे. इकडे बघू शकता हे बघा, हे तांदूळ आपले कुठले दुसरे म्हणजे वेगळे तांदूळ नसून की ही तांदूळ आहेत कुपनचे तांदूळ आहेत. कुपनचे आपले जे राशनचे तांदूळ भेटतात तेच तांदळाची चकली छान होती एकदम. तर हे तांदूळ मी स्वच्छ धु धुतलेले नाहीये, पण निवडून एखाद्या कॉटनच्या कपड्यावर छान असं हे तांदूळ मी पुसून घेतलेले आहेत. आता काय आता ही गौरी गणपतीसाठी आपल्याला ही बनवायचं आहे फराळ, तर त्यासाठी भरपूर असं म्हणजे ऊन नाहीये, पावसाळा सुरू आहे आणि दमट वातावरण आहे, आभाळ आहे, त्यासाठी तांदूळ आपले काय व्यवस्थित वाळत नाहीयेत. तर आपण एकदम चांगले स्वच्छ ही कपड्यावर ही तांदूळ आपल्याला छान असे पुसून घ्यायचे आहे. पुसले तरी ह्याच्यावरची अशी धूळ वगैरे निघाली तरी ही तांदूळ एकदम छान असे स्वच्छ होतात. तर हे तांदूळ घेतलेले आहेत मी दोन किलो तांदूळ घेतलेले आहे कुपनचे आपले. आणि दोन किलो तांदळासाठी घेतलेला आहे हे पावशेर उडीद डाळ घेतलेली आहे मी, आणि पावशेर मुगाची डाळ घेतलेली आहे. बघू शकता इकडे पावशेर प्रमाण आहे आणि सगळं मी वजन करून घेतलेलं आहे. प्रमाण एकदम अचूक प्रमाणात आपल्याला ही भाजणी बनवायची आहे. तर त्यासाठी घेतलेला आहे तीस ग्रॅम मी घेतलेला आहे धने घेतलेले आहेत, कारण आपल्याला चकलीसाठी कुठलाही मसाला वापरायचा नाहीये. त्यासाठी आपण टाकणार आहे आपला घरचाच मसाला. आपण जेव्हा आपण पीठ बनवतो चकलीचं त्यातच आपल्याला मसाला सुद्धा मसाल्यासाठी धने टाकायचे आहेत आपल्याला, तीस ग्रॅम धने आहेत. आणि हे दोन चमचे आपले पोहे खातो ते जिरे आहेत, दोन चमचे जिरे आहेत. आणि इकडे घेतलेले आहे मी अर्धा किलो आपली हरभरा डाळ आहे. तर बघू शकता हे प्रमाण असं आहे. तुम्हाला परत एकदा मी सांगते कसं प्रमाण घेतलेलं आहे, कारण तुम्ही जर अशी चकली बनवली तर तुमची चकली कधीच फसणार नाहीये, कारण भाजणी व्यवस्थित बनवली ना चकली एकदम छान अशी होते. आणि चकली बनवताना पण काही छोट्या छोट्या टिप्स असतात, त्या जरी वापरून तुम्ही बनवला तर चकली एकदम छान होते. तर दोन किलो तांदूळ घेतलेले आहे, दोन किलो तांदळाला घेतलेला आहे पावशेर आपण उडदाची डाळ टाकलेली आहे, पावशेर मुगाची, अर्धा किलो आपण टाकलेला आहे हरभरा डाळ आणि तीस ग्रॅम टाकलेले आहेत धने आणि दोन चमचे आपले टाकलेले आहेत जिरे. तर आता हे सगळं आपल्याला मस्त छान असं खरपूस आपण आता भाजून घेणार आहे. तर इकडे बघू शकता मी इकडे दोन कढया ठेवलेल्या आहे, कारण आपलं भाजणी जास्त आहे, डाळी दोन किलो तांदूळ असल्यामुळे दोन कढई ठेवून घेतलेला आहे. तर मी आता ही दोन्ही कढईमध्ये छान असं आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचं आहे, कारण आपल्याला तांदूळ चांगलं भाजायचं असतं खरपूस एकदम. तांदूळ असं एकदम असं लहायासारखं भाजलं ना तर भाजणी आपली छान होती. त्यासाठी मी थोडं थोडंच भाजून घेणार आहे.
हे बघा, असं थोडं थोडं भाजलं ना की तांदूळ आपलं छान असं व्यवस्थित भाजलं जातं आणि लवकर पण भाजलं जातं तांदूळ. आणि एक कढई जरी भाजायची असेल तर आपल्याला तेवढ्याच वेळ इथं गॅस समोर उभं राहावं लागणार आहे. त्यासाठी मग म्हटलं चला दोन्ही कढईमध्ये मग पटापटा आपण ही भाजणी भाजून घेणार आहे. दोन किलो तांदूळ आणि पावशेर मुगाची डाळ, पावशेर उडदाची डाळ आणि अर्धा किलो आपला चणा डाळ, हरभरा डाळ आहे. तर असं आपली तीन किलोची आपली भाजणी होणार आहे. पूर्ण तीन किलो भाजणी आपल्याला मिळणार आहे. तर तशाप्रमाणे आपल्याला ही भाजणी बनवायची. छान असं उलतन फिरून फिरून आपल्याला ही भाजणी छान चांगली भाजून घ्यायची आहे. आता ही तीन किलोची भा चकली मला बनवायची आहे. ऑर्डरसाठी चकली बनवत आहे मी. आता मागं मी एक चार दिवसापूर्वी एक तीन किलोचं बनवलं होतं, तर ते सगळं माझ्या ऑर्डरवारीच गेलेलं आहे. तर परत आहे, त्यासाठी मी ही तीन किलो आता भाजणी बनवून घेणार आहे. तर बघा, बघू शकता असं मस्त असं लालसर आपल्याला तांदूळ भाजायचा आहे. असे मस्त असं लालसर असं मस्त खरपूस असं भाजलं ना तर चकली सुद्धा तेवढीच खरपूस होते. हे भाजणं गरजेचं आहे, कच्चं ठेवायचं नाही. तर आता ह्या कढईमध्ये बघू शकताय बघा, ह्या लोखंडी कढईमध्ये तर जास्त फास्ट भाजतंय एकदम छान असं. आता हे झालेलंच आहे भाजून. तर या कढईमधलं आपण आता काढून घेणार आहे बाजूला. इकडं थोडे कमी टाकलेले होते तांदूळ आणि इकडं थोडे जास्त टाकलेले आहे, थोड्यामुळं तिथं थोडासा उशीर लागतोय. ही पण आता झालेलेच आहेत, बघू शकताय बघा लालसर तांदूळ एकदम छान असा कलर आलेला आहे ह्याला. आणि इकडचा मात्र पूर्ण आपल्याला जसा पाहिजे तसा भाजलेला आहे. तर आपण आता इथलं काढून घेणार आहे. आणि ह्याला आता थोडस लक्ष देऊन आपल्याला भाजायचं आहे. आता हे पण आता झालेलंच आहे, बघू शकता. तर हे बघा, हे सुद्धा भाजणी आपली छान अशी झालेली आहे. बघू शकता एकदम छान अशी लाल एकदम तांदूळ असे भाजलेले आहेत. आता ह्याला आपल्याला गार करायचंय चांगलं. आणि आता ह्या सगळ्या डाळी आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आता यात टाकणार आहे दोन्ही आपण मुगाच्या डाळी टाकणार आहे, कारण दोन्ही सेमच डाळी आहेत ह्या. मुगाची डाळ आणि आपली उडदाची डाळ बारीकच आहे, सेम आहे, त्यासाठी ह्या दोन्ही डाळी आपल्याला आणखीन खरपूस भाजून घ्यायच्या आहेत.
बघू शकता आता हे डाळी टाकलेल्या आहेत. आता ही दोन्ही डाळी सेम सेम आहेत, त्याच्यामुळे ही मी भाजाय घेतलेल्या दोन्ही डाळी. आता एकदाच टाकून डाळ सुद्धा छान अशी खरपूस, आपल्याला वास येत नाहीये डाळीचा. तुम्हाला तर माहिती आहे डाळीचा वास किती छान खरपूस येतो. तर तसा वास येईपर्यंत आपल्याला छान लाल जरद अशी डाळ सुद्धा तशीच आपण तांदूळ जसं भाजलेला आहे त्याच प्रकारे आपल्याला डाळ सुद्धा चांगली भाजून घ्यायचे. गॅस कमी जास्त कमी जास्त करत आपल्याला ही डाळी सगळ्या भाजून घेऊया. आता मुगाची डाळ आपण त्या साईडला ठेवून घेऊ, म्हणजे दोन्ही डाळी एकदाच भाजल्या जात्या. इकडे एक लोखंडाची परत कढई ठेवलेली आहे आणि इकडे घेऊया आपण हरभरा डाळ भाजून, म्हणजे छान अशा दोन्ही पण डाळी एकसारख्या भाजतील. कारण हिला थोडी वेगळी का भाजायची आहे, कारण ही मोठी आहे, थोडी जाडसर आहे डाळ. म्हणजे ही काय होईल, दोन्ही सगळ्या तिन्ही जर मिक्स टाकल्या डाळी तरी मुगाची उडदाची डाळ आपली जास्त करपली जाईल आणि आपली ही चणा डाळ मात्र मोठी असल्यामुळे तशीच राहील. त्यासाठी ही दोन्ही डाळी आपल्याला वेगळ्या वेगळ्या भाजून घ्यायच्या आहेत. आता ही पण डाळ आपल्याला छान अशी खरपूस भाजायची आहे, चणा डाळ आणि उडदाची. तर हे बघा डाळी सुद्धा सगळ्या छान भाजलेल्या आहेत, तर आपण यातच काढून घेणार आहे. आता ही मुगाची आणि उडदाची डाळ. तर बघू शकता हे बघा अशा प्रकारे खरपूस सगळ्या डाळ्या डाळी तांदूळ झालेला आहे. आता राहिलेला आहे ती धने आणि जिरे सुद्धा थोडेसे आपल्याला असे एकदम नकळत भाजायचे आहे, जास्त करपवायचं नाहीये धने वगैरे. तर त्याच कढईमध्ये आपण टाकून घेऊया धने आणि हे जिरे. एकदम कमी गॅसवर ही पण आपल्याला थोडस नाही का त्याच्यामध्ये जो नमपणा असतो तो कमी करायचा आहे फक्त आपल्याला. थोडेसे खरपूस असे भाजले ना असे कुरकुरीत होतं हे सुद्धा. आणि छान असं गिरणीमध्ये आपण आता हे दळाय देणार आहे, तर गिरणीमधून चांगलं की मसाला पण त्यातच दळून येतो. परत दुसरा मसाला आपल्याला टाकायची गरज नाही. वरून तर आपण टाकणारच आहे हळद, तीळ आणि आपले लाल तिखट वगैरे हे तर टाकणारच आहे, पण ह्याच्यामध्ये ही मसाले आपल्याला टाकायचे आहे. आता आपण सगळी भाजणी भाजलेली आहे, आपण वजन करून बघणार आहे ही भाजणी किती झालेली आहे. तर आपण ही झिरो केलेला आहे, बघू शकता आपण भांड्याचा झिरो केलेला आहे.
तर बघा, बघू शकता आपली भाजणी झालेली आहे. तीन किलो तीन किलो सोळा ग्रॅम झालेली आहे. तर बघू शकता हे एवढे आपण दोन किलो तांदूळ घेतलेले होते, डाळी वगैरे घेऊन ही भाजणी एवढी झालेली आहे. तर आता ही आपण ठेवणार आहे गिरणीमध्ये दळायला. बघा, धने आणि जिरे पण आपण छान असे घरपूस भाजून घेतलेले आहेत. तर ह्यातच हे पण आपल्याला टाकायचं आहे आणि छान असं आपल्याला ह्याचं दळण मात्र आपल्याला गव्हाच्या दळणावर न टाकता ज्वारीचं वगैरे दळण असतं किंवा तांदळाचं दळण असतं त्याच्यावर टाकलं तरी चालतंय. बघा, धने वगैरे सगळं मी छान असं खरपूस भाजलेलं आहे. आता हे आपल्याला सगळं गार होऊ द्यायचं आहे आणि मग आपल्याला ही गिरणीला दळाय द्यायचं आहे. मिक्स करून आपल्याला चांगलं आपण एखाद्या मोठ्या आणखीन भांड्यात ठेवणार आहे, कारण ही जास्त गरम आहे. आणि मस्त आपण गिरणीतून आता ह्याला थोडंसं जास्त बारीक नाही तर थोडंसं असं ज्वारीचं जसं पीठ असतं आपल्या भाकरी वगैरे बनवतो आपण तसंच आपल्याला हे दळ गिरणीमधून चांगलं दळून आणायचं आहे. बघा, आता ही चकलीसाठी एकदम भाजणी परफेक्ट आपली ही भाजणी तयारच झालेली आहे. तर मग तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आवडले असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.